आव्हान करणार की त्यांनी सिंधखेड राजा इथे सुद्धा यावं जसं नाशिकला येतात तसं सिंधखेड राजाला सुद्धा याव कारण आमचं कमी आहे आणि हा शिवाजी शिवाजीराजे आपल्याला बोलतो निश्चितच जर मोदी साहेब भारताचे पंतप्रधान आहेत आणि रायगडावर जाऊन त्यांनी छत्रपती शिवरायांचं सुद्धा दर्शन घेतलं आहे दे। आणि त्या छत्रपती शिवरायांना घडवणारे त्यांची माता राजमाता जिजोबा साहेब ह्या नाशिकपासनं खूप कमी अंतरावर आता ते येत आहे तर माझी आपल्या सर्वांच्या एक नम्र विनंती किंवा असेल की कि आपण सुद्धा साहेबांच्या दर्शनाला यावं आणि त्यांच्या जाऊ येत्या बारा जानेवारी रोजी जिजाऊ जन्मोत्सव सुंदरखेडा येथे मोठ्या थाटामाठात साजरा होणार आहे आणि यासाठी भारतभरातून जिजाऊ भक्त मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी येत असतात मी निर्भीड स्वराज्य व आरेनो न्यूजच्या माध्यमातून आपल्या सर्वांना एक आवाहन करेल की जिजाऊ भक्तांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर हजर व्हावं त्याचप्रमाणे माननीय पंतप्रधान हे सुद्धा नाशिक या ठिकाणी येत आहेत नाशिकवरून राजा अतिशय जवळ आहे तर मी जिजाऊचा माहेरचा वंशज म्हणून त्यांना एक आव्हान करतो की आपण सुद्धा जिजाऊ महासाहेबांच्या दर्शनासाठी यावं आणि त्यांचे आशीर्वाद आपण या ठिकाणी घ्यावेत धन्यवाद जय जिजाऊ जन्मोत्सव सोळा दोन हजार चोवीसच्या पूर्वतयारीच्या दृष्टीने आयोजन समितीचे हजारो कार्यकर्ते झटत आहेत आपण जे पाहतात मागे जिजाऊंचा जो स्टॅच्यू आहे हा के रमेश कर्नाटक यांनी निर्माण केलेला आहे त्यांनीसुद्धा यावर्षी सेवा दिलेली आहे आणि यावर्षीचं जे आकर्षण आहे यांनामार्फत स्कच्चर त्याचंसुद्धा काम पूर्णकडे झालेलं आहे आणि या जन्मोत्सव सोहळ्यासाठी चारशे बुक स्टॉल आणि शंभर भोजन स्टॉलची निर्मितीसुद्धा केलेली आहे वेगवेगळ्या भक्तांच्या निवासासाठी आपण निवास व्यवस्था सुद्धा केलेली आहे गावागावातील घराघरामध्ये कारण हे गाव धड खेडने धड शहरं नाही तर जिजाऊ भक्तांची कोणतीही गैरसोय होऊ नये तेव्हा आयोजन समितीने काही लोकांच्या घरामध्ये व्यवस्था केलेली आहे जिजाऊसृष्टीवर बरशी निर्मिती झालेली आहे अशा पद्धतीचं आपण हे आयोजन केलेलं आहे यावर्षीचा जो जिजाऊ जन्मोत्सव सोहळा राहील त्यामध्ये अकरा जानेवारीला आपण दरवर्षीप्रमाणे दीपोत्सव व मशाल यावर्षी यावर्षीसुद्धा आयोजन आहे तेरा व चौदा जानेवारीला चोखामेळा महाराज इथंसुद्धा दरवर्षीप्रमाणे आयोजन केलेलं आहे आणि यासाठी आपण जे जे व्यवस्था तिथं करता येईल कारण ही फक्त विचार आणि विचारांची जत्रा असते आपण जे पुस्तकांचे स्टॉल असतात या पुस्तकांच्या स्टॉलची जे आपण निर्मिती केलेली आहे यामध्ये प्राधान्य त्यांना दिलेलं आहे सोबतच काही प्रतिमा असतील काही पुतळे असतील वेगवेगळं वैचारिक साहित्य असेल थी या याचीसुद्धा आपण वेगवेगळे स्टॉल निर्माण केलेलं आहे यावर्षीचं एक विशेष म्हणजे डॉक्टर पंजाबराव देशमुख यांचं कृषी दालन आणि शैक्षणिक दालन हे सुद्धा यावर्षी असणार आहे कारण वेगवेगळ्या कृषी कंपन्या शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी या यावर्षी सहभागी झालेल्या आहेत अशा पद्धतीची निर्मिती आपण केलेली आहे आणि हा सोहळा लाखोंच्या संख्येने आपण तुम्हाला आपल्या सर्वांच्या साक्षीने विनासाय नेहमीप्रमाणे पार पडेल एवढंच आपण सदिच्छा व्यक्त करतो थांबतो धन्यवाद जय जिजाऊ या सोहळ्याला मुख्यमंत्री आणि पंतप्रधान यांना दरवर्षी प्रमाणे राज्याचा प्रमुख म्हणून मुख्यमंत्री यांना निमंत्रण दिले जाते यावर्षी निमंत्रणाचा त्यांनी स्वीकारही केला होता परंतु सन्माननीय भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आपल्या महाराष्ट्रात त्याच दिवशी येत असल्यामुळे त्यांचं येण्याचं अनिश्चित झालेलं आहे